हे काय हे सर्वकडे जे आहे
ह्याला तर ओरडचा काय संबंधच नाही.
हे किती प्रॉब्लेम आहे सांगा. लाईटीचा प्रॉब्लेम त्यांनी बाजूला ठेवलेला आहे सध्या.
सेक्टर चार की पब्लिक पांच मिनट गई ना लाइट तो उनको लगता है कि अब मेरी मौत होने वाली है. जो आपका ग्रुप है ना, वो फोटो डालो, उसका काम मैं पर्सनली लेती हूँ कि आपने जो एक चीज बोला वर्ड वो बहुत इंपॉर्टेंट, सच में वो चुकीची माफी नहीं.
हे सगळं असताना, पैसा असताना एम एस सी कडे तीन तीन वर्ष केबल मिळत नाही.
अनेक महिन्यापासून ऐरोली सेक्टर चार मध्ये विजेचा लपंडाव सुरू असून रात्री बेरात्री कधीही वीज जाण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. नागरिकांच्या या समस्या लक्षात घेता समाजसेवक अंकुश सोनवणे व माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली सेक्टर चार मधील सर्व ओनर्स असोसिएशनच्या सदस्यांनी सेक्टर पंधरा मधील महावितरण कार्यालयाला भेट देत वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत जाब विचारले. यावेळी नागरिकांनी उघड्या डीपी, चौकात टाकण्यात आलेल्या उघड्या केबल, खोदलेल्या कामामुळे रस्त्यालगत महावितरणने टाकलेल्या केबल अशा अनेक समस्याविषयी महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता अजय भसाखेत्रे यांची भेट घेत त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. तसेच यावेळी अधिकाऱ्यांनी चाळीचे रूपांतर बेकायदेशीर बिल्डिंग झाले असून जास्ती मागणी आणि पुरवठा कमी झाला आहे असं सांगितले. तसेच येत्या काही दिवसात प्रभागातील समस्या पाहणी करून दूर करू असं सांगितले. तसेच स्वतंत्र असा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यावर समस्यासही फोटोसह माहिती टाकण्याचे आवाहन केले.